कधी कधी टिफिनला भाजी दिली की मला भाजी कमी पडते, तेव्हा मी लिंबू लोणचं खाते. आणि घरातलं लिंबू लोणचं संपलं ना की मला सुचायचं बंद होतं. तर कारभाऱ्याने सांगितलं अर्धा किलो लिंबू आणायला आणि लिंबू छान धुवून पुसून घेतले. आणि हे लिंबू लोणचं एवढं भारी होतं की काय विचारूच नका, माझ्या मैत्रिणींनासुद्धा आवडतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण याच्यामध्ये तेल वापरणार नाही. तर बघू शकता इथं लिंबू छान मी असे कट करून घेतलेले आहेत. एका लिंबूचे 8 पीस करून घेतले. तुम्ही अजून थोडे बारीक किंवा मोठे ठेवले तरी चालेल. सगळ्या लिंबूच्या फोडी एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता याच्यामध्ये घालायचा केपराचा लिंबू लोणचा मसाला. आणि हा मसाला एवढा भारी की काय विचारूच नका. आणि आपल्या बऱ्याच मैत्रिणी हा मसाला वापरून लोणचं बनवतात आणि एकदम भारी झाले म्हणून मला सांगतात. तर बऱ्याच मैत्रिणी वापरायला लागलेले आहेत. तुम्ही मिरची लोणचं मसाला वापरून मिरचीचं लोणचं बनवू शकता आणि लिंबू लोणचा मसाला वापरून लिंबूचं लोणचं बनवू शकता. अशा पद्धतीने आपलं लोणचं तयार आहे. काचेच्या भरणीमध्ये पॅक करून ठेवायचं. www.kepra.com वरून तुम्ही सुद्धा ऑर्डर करा आणि अशा पद्धतीनं लिंबू लोणचं नक्की बनवा.